दिनांक 21/6/2024 रोजी फिर्यादी नामे उदयवीर श्रीवास्तव व साक्षीदार असे त्यांच्या ताब्यातील मालवाहतूक वाहनाने पनवेल ते पुणे असे महामार्गाने रात्री प्रवास करत असताना त्यांनी त्यांचे वाहन पळस्पे महामार्ग वाहतूक चौकीच्या जवळ पनवेल, रायगड येथे रस्त्यालगत थांबवून वाहनाचे टायर तपासत असताना 5 ते 6 अनोळखी इसमांनी फिर्यादी व साक्षीदार यांना बुक्क्यांनी मारहाण करून तसेच फिर्यादी यांच्या डोक्यात रॉडने मारहाण करून जखमी करून त्यांच्या ताब्यातील एक मोबाईल व 2,000 रोख रक्कम असा मुद्देमाल चोरी करून ते पळून गेले होते अशी तक्रार प्राप्त झाल्याने पनवेल तालुका पोलीस ठाणे येथे गुन्हा रजिस्टर नंबर 197/2024 कलम 394, 395, 34 भादवी अन्वये गुन्हा नोंद करण्यात आलेला होता. प्रस्तुत गुन्ह्याच्या तपासादरम्यान आरोपीबाबत कोणताही धागादोरा तसेच घटनास्थळावर कुठेही सीसीटीव्ही फुटेज उपलब्ध नसताना सहाय्यक पोलीस निरीक्षक निलेश फुले, सहाय्यक पोलीस निरीक्षक संजय गडवे व डीबी पथकातील police head constable Vijay Deore, Sunil Kudane, Mahesh Dhumal, Akash Bhagat यांनी तपास सुरू केला. नमूद गुन्ह्याचा तपास करीत असताना गुप्त बातमीदाराकडून अशी माहिती मिळाली की नमूद गुन्हा हा कर्जत रसायनी नेरळ खालापूर परिसरातील आरोपींनी केलेला आहे. त्या अनुषंगाने फील्ड इन्क्वायरी करून नमूद गुन्ह्यातील मुख्य संशयित आरोपीचा मोबाईल क्रमांक प्राप्त करून सदर मोबाईलचा CDR प्राप्त करून व त्यांचे तांत्रिक विश्लेषण करून गुन्हा घडले दिवशी सदर आरोपींचे लोकेशन हे घटनास्थळ परिसरात आढळून आल्याने सदर मुख्य आरोपीचा सदर गुन्ह्यात सहभाग असल्याचे दिसून आल्याने त्यांचे बाबत अधिक माहिती प्राप्त करण्यात आली. तो आरोपी हा भानसोली, चिंचोली, कर्जत येथे राहणारा असून तो चार फाटा, कर्जत, जिल्हा रायगड येथे येणार आहे अशी माहिती मिळताच त्वरित समांतर तांत्रिक तपासाच्या मदतीने तात्काळ सदर ठिकाणी पोलीस पथकांसह जाऊन सदर आरोपी सापळा रचून ताब्यात घेण्यात आले. नमूद गुन्ह्यात वापरण्यात आलेले हत्यार लोखंडी रॉड असा एकूण 5,88,050 रुपये किमतीचा मुद्देमाल आरोपींकडून हस्तगत करण्यात आला आहे. सुनील पाटील यांचा रिपोर्ट, Buland Police Times, Jalgaon.